भारताचे दोन कट्टर शत्रू मसूद अजहर आणि हाफिज सईद ढगात, सकाळी पाहू शकले नाहीत. बघा हल्ल्याचे लाईव्ह व्हिडिओ. पहलगामच्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने दहशतवाद्यांना लक्ष्य करत हल्ला केला आहे. भारतीय सेनेचा मुख्य हल्ला हा बहावलपूरमध्ये मसूद अझहरच्या तळावर होता. पाकिस्तानी भारताने पाकिस्तानसह पी ओ केमध्ये हल्ला केला. पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. OPERATION SINDHUR अंतर्गत मध्यरात्री हे सगळं घडलं. भारताने पाकवर केलेल्या हल्ल्यामध्ये मसूद अझहर आणि हाफिज सईदची नऊ ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली. या हल्ल्याचे चार लाईव्ह व्हिडिओ समोर आलेले आहेत. समोर आलेल्या व्हिडिओत बहावलपूरमध्ये झालेला हल्ला स्पष्ट दिसून येतोय. बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर भारतीय सेनेच्या निशाण्यावर होतं. या हल्ल्यामध्ये जैशचे टॉप आतंकवादी मारले गेल्याची माहिती आहे. या हल्ल्यानंतर बहावलपूरमध्ये हॉस्पिटलमध्ये गर्दी पाहायला मिळाली आहे. या व्हिडिओमध्ये बहावलपूरमध्ये अफरातफरी पाहायला मिळते आहे. ॲम्ब्युलन्स लोकांची पळापळ या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते आहे. या हल्ल्यामध्ये जैशचे पन्नासहून अधिक आतंकवादी मारले गेल्याची माहिती आहे. भारतीय हल्ला मसूदच्या ठिकाणांवर होता हे पाकिस्तानच्या नागरिकांनी कबूल केलं. मसूद अझहरच्या ठिकाणावर चार मिसाईल लागल्याची माहिती पाकिस्तानी नागरिकांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi.